Ahilyanagar शहरात पेरू विक्री करणाऱ्या फळ विक्रेत्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोग्यास धोका पोहोचवणाऱ्या प्रकारावर कोतवाली पोलिसांनी कारवाई करताना एका पेरू विक्रेत्याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तौफिक लतीफ बागवान असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. तर पुणे अहिल्यानगर महामार्गावरील केडगाव शिवारात रंगोली चौकाजवळ हा प्रकार उघडकीस आला. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना एका व्यक्तीनं याबाबत व्हिडिओ पाठवून कळवलं की रस्त्याच्या कडेला पेरू विकणारा इसम पेरूवरची धूळ थुंकी लावून स्वच्छ करीत असून त्यामुळे ग्राहकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. अशी माहिती मिळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक देशमुख, पोलीस अंमलदार राहुल मासाळकर आणि दोन पंच यांच्यासह पथक घटनास्थळी पाठवलं. तेथे पोलीस पथकाला तौफिक बागवान हा रस्त्याच्या कडेला पेरू विक्री करताना दिसला. त्यावेळी त्यानं पेरूवर बसलेली धूळ स्वतःच्या थुंकीनं साफ करत असल्याचं पथक आणि पंचांच्या उपस्थितीत स्पष्ट झालं. यानंतर पोलिसांनी पंचनामा करून तौफिक बागवान याला ताब्यात घेतलं. तर या प्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.